कारण गोकुळाचा माल हा मथुरेत जाता कामा नये आणि मथुरेचा माल हा गोकुळात येता कामा नये. मग चला.
खर्च केलं रे भाऊ.
काय ग दया दुधाच्या बाजारात केळांचं काय काम ग?
तुला लागस ना?
कशाला?
वेपर कोण आहे काही नाही के तू.
शंभर तो मी आहे का?
आता बंद कर दे ना का त्या धंदा.
निघ निघ.
बरा होतात ना टाइमपास होई जाईल
अगं निघ ना.
या लोणी, या बासुंदी. गेले भाऊ लोणचं.
हा.
घेतो भाऊ खालचं
खालचं काय काय आहे खरडे मग काय काम नाही का?
मुया आहे ना मुया. तोंडे लाल पाहिजे तिना बा लोणचं आहे म्हणा बा खालचं आहे.
ना आलाय कुठली?
मुया आहे मुया.
मग चालत नाही.
आणि जेवणा टाइमला कसा मुया मागे राहता?
तो मी नव्हतो.
चिरी चालेल तुले चिरी?
तू जाग.
चिरी चिरी.
अगं निघ ग.
हा निघ.
ना आलाय कुठली?
हा नालाय कुठले आला तोंडाला कंडोम लावून.
अ, कंडम नाही पावडर.
हा पावडर पावडर.
शिस्ती बोल.
हा शिस्ती गोल लाला लावून पावडर पावडर.
निघ.
या बासुंदी. हा मावशी, हा मावशी, हा मावशी.
कुठे आगव कुठे आगव कुठे आगव?
ए, अगे मावशी बोलली तुला.
काय झालं बोंबलायला?
ए, हे मावशी हे बाबाची आणि माझी ओळख नाही पाळख नाही गेलं नाही गेलं नाही उठलं नाही बसलं नाही आला आला हात धरलं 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 बघ कसं जरे जरे दाबतोय.
दाबू दे ना तुम्ही बी हाऊस होई राणी त्यांनी बी हाऊस होई राणी.
ए माझी हाऊस नाही होते मला त्रास होतोय हात सोडायचा सांग.
मग पहिल्यांदा त्रास होतो नंतर काहीच वाटत नाही ना.
आहे ना आलाय म्हातारे.
बरं आहे ना राहू दे ना थंडीला दिन चालू आहेत ना.
नको हात सोडायचं सांग.
ए बाबा ए कुठे आला काय आला? वडक नाही पाडक नाही घेणं नाही देणं नाही उठणं नाही बटणं नाही हे नाही ते.
ए, हे नाही ते काय ग?
ओळख नाही परिचय त्या मुलीचा हात धरला परंतु चुकीच्या जागेवर धरला त्या मुलीचा हात सोड मी सांगते त्या ठिकाणी धर
हा. म्हणजे? म्हणजे बाईच्या जातीला कुठे धरावं आणि कसं धरावं ही जागा मी विसरलो तुला माहिती त्या पोरीचा हात सोडू तुझ्या भविष्यात हा सोडून दिला हा.
हो हो. सोड हो. सोडला अंधार भवित
काय धरावं लावते का?
तो आज कातडा ना नाव काय चामडा ना निघस का?
अक्का दिला होता त्याला तिकडं.
हा आकाडी लाव मग हात कसा देत तू?
नालाय कुठले?
हा मतलब न बोलतो चाल.
चाललात कुठे?
बाजरा कापाले आपलं नाही काय बाजाराला
बाजाराला चाललो.
कुणाच्या हुकमानं?
आमच्या नवऱ्याच्या.
कुणाच्या हुकमानं?
आमच्या नवऱ्याच्या.
अगं का तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा.
अगं आई ग. मावशी हे तुला बेम पडत नाही का मावशी आता खरंच सांग नवऱ्याचा नवरा डबल नवरा नात्याला कोण आला का
अशी ब्याम काढत नको जाऊ हं. ही जरा तुला तो दिसतो मी दाढीवाला बिरातच तो काही जरा आहे का बघ तो प्युअर छक्का आहे ना भेटतोच ना आमच्या दाढीवाला बी भेटतोच ना ते गाणं काय?
नाही अगं म्हातारे इकडे तू माझ्या आईसारखी मी तुझ्या.